मित्रांनो नमस्कार, मी नरेंद्र. आज आपण बोलणार आहोत जळगावच्या खराब रस्त्यांबद्दल. या रस्त्यांचा इतिहास बघितला, जळगावच्या रस्त्यांवर सातत्याने लोक बोलत आहेत, आंदोलन होत आहेत, मोठी मोठी आंदोलन याच्या पहिले झालेली आहे, कारण हजारो लोकांनी या जळगावच्या रस्त्यांवर आपला जीव दिलेला आहे. खराब रस्ते असतील किंबहुना अपूर्ण रस्ते असतील, एकदम चाळीदार रस्ते असतील, सगळ्या रस्त्यांमुळे हजारो लोकांचा जीव गेलेला आहे आणि याच रस्त्यांवर फार मोठं महाभारत सुद्धा घडलेलं आहे. मात्र प्रशासन त्याच्यात सुस्त होतं आणि आज पण प्रशासन त्याच्यात सुस्तच आहे आणि जळगावकरांना रोज रस्त्यांच्या बद्दल एवढी चीड निर्माण झाली आहे की जळगावकर इथे राहत आहे हे त्यांची मजबुरी आहे. चला तर बघूया रस्त्यांवरती काल झालेल्या डी पी डी सीमध्ये काय संघर्ष घडला.
रस्ते रस्ते दुरुस्तीसाठी किंवा मुरुम टाका किंवा तुम्ही महापालिकेत थ्रू रस्ते दुरुस्ती करा, म्हणजे फक्त आम्हाला कर घेणं माहिती आहे. अध्यक्ष महोदय, कर जर लेट असेल लोकांना दंड आकारला जातो, लोकांना नोटीस दिली जाते, लोकांच्या घरावर डफडे वाजले.